अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे आपल्या घरी दिवसातून सात वेळा माता लक्ष्मी येते. मग सात वेळा बघा, आता पाच गोष्टी आपलं नक्कीच नशीब बदलून टाकतील. आपण असे अनेक वेळा ऐकलं आहे की लक्ष्मी देवी पावलांनी येते आणि रुसून जाताना पाठीमागे वळूनही पाहत नाही. पण जर मी तुम्हाला सांगितलं की लक्ष्मी देवी फक्त एकदाच नाही तर सात वेळा आपल्या दाराशी येते आणि जर तुम्ही त्यावेळेस या पाच खास गोष्टी जर नियमाने केल्या, लक्षात ठेवल्या तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कुणीही थांबवू शकणार नाही. काय आहेत त्या पाच गोष्टी आणि लक्ष्मी देवी सात वेळा दाराशी कधी येते याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. बघा, आपल्या दाराशी लक्ष्मी येते पण दिसत नाही. याचं कारण काय? लक्ष्मी म्हणजे केवळ संपत्ती नव्हे, ती एक ऊर्जा आहे. जिथे प्रेम, शुद्धता, नियमप्रियता आणि कृतज्ञता आहे तिथे ती आपसुकच येते. पण बऱ्याच वेळा ती आली तरी ओळखत नाही, कारण आपणच तिचं स्वागत योग्य पद्धतीने करत नाहीत. त्यामुळे नक्कीच माता लक्ष्मी आली तरी आपल्याला कळत नाही आणि ती निघून जाते. देवी लक्ष्मी दिवसातल्या विशिष्ट वेळी, पवित्र दिवसांमध्ये आणि तुमच्या जीवनातील काही क्षणामध्ये येते. फक्त लक्षात घ्या, लक्ष्मी देवी तुमच्या दाराशी सात वेळा येते, पण तुमचं दरवाजा, मन आणि जीवन उघडं आहे का? तर आपण या पाच गोष्टी लक्षात ठेवायलाच आहे आणि आपलं नशीब नक्कीच चमकून घ्यायला हवं. जर तुम्हाला जर या पाच गोष्टी माहिती असतील, उपयोगात जर वाटल्या तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्ही जर तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर केली तर त्यांच्यापर्यंत देखील नक्कीच पोहोचू शकेल. लक्ष्मी देवी सात वेळा कधी आपल्या दाराशी येते? तर त्यातीलच सगळ्यात अगोदर येते बघा माता लक्ष्मी आपल्या दाराशी सकाळी सूर्योदयाच्या वेळेस. आपण जेव्हा सकाळी जागे होताच घरातील वातावरण स्वच्छ आणि सकारात्मक असेल तर माता लक्ष्मी अगदी प्रसन्न होते आणि आपल्या घराकडे नक्कीच माता लक्ष्मी आकर्षित होईल. आता देवपूजेची वेळी जिथे रोजच्या पूजा, नैवेद्य, घंटानाद आणि शंखाचा आवाज असतो तिथे लक्ष्मी अगदी न चुकता दररोज येतेच.
दानधर्माच्या क्षणी जेव्हा एखादी स्त्री किंवा पुरुष कोणालाही विनास्वार्थ मदत करतो तेव्हा देवी येते आणि आशीर्वाद आपल्याला नक्कीच भरभरून देऊन जाते. अतिथीच्या स्वागतावेळी अतिथी देवो भव, जेव्हा एखाद्याचं प्रेमानं आपण स्वागत करतो किंवा स्वागत केलं जातं तेव्हा नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. ती पाहते हा घरचा माणूस किती विनम्र आणि आदरशील आहे. स्वच्छतेच्या क्षणी विशेष शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा लक्ष्मीला अराजक आणि घाण आवडत नाही. जेव्हा घर स्वच्छ असतं तर तेव्हा ती येते. जेव्हा घरात भांडण नसतं ती त्या घरात येते. जिथे नात्यांमध्ये प्रेम आहे, भांडण, अपशब्द आणि नकारात्मकता, वाईट अपशब्द बोलणं लक्ष्मीला नक्कीच आपल्या घरातून घालवून टाकलं जातं बघा. जेव्हा एखादा चांगला आपण संकल्प करतो किंवा संकल्प घेतला जातो तो त्या क्षणी येते. जेव्हा तुम्ही मनात कोणतीही सकारात्मक पुण्याईची गोष्ट ठरवता, समजा एखाद्याबद्दल किंवा आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार येतात, यावेळी या पाच गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि नक्कीच तुमचं नशिबाचा भाग्योदय होण्यापासून कोणीच थांबू शकणार नाही. शुद्धता आणि सुवास हीच देवी लक्ष्मीची पहिली ओळख आहे. घर, शरीर आणि मन ही तिन्हीही स्वच्छ ठेवा. रोज घरात कापूर, गूळ, लवंग, गंधक याचे धूप जाळा. देवघर रोज अगदी स्वच्छ ठेवा. घराचा मुख्य दरवाजा लक्ष्मीचा मार्ग, दरवाजा रोज पाण्याने धुवा. दरवाजाला तोरण, स्वास्तिक, श्री तसेच आपल्या दारासमोर अगदी आपल्याला आता दररोज खूप मोठी रांगोळी नाही काढणं झालं तर छोटीशी तरी रांगोळी काढण्याचा प्रयत्न करा. लक्ष्मीचे छोटे पावलं, त्याच्यामध्ये एकामध्ये हळदी, एकामध्ये कुंकू, या प्रकारे रांगोळी काढण्याचा देखील नक्कीच प्रयत्न करा. दरवाजाला आंब्याच्या पानाचे तोरण तसेच स्वास्तिक, श्री, ओम याचे चिन्ह लावा. कुठेही झाडलेला कचरा, चप्पल किंवा घरामध्ये भंगार नसावं. रोजचे तीन शब्द जे लक्ष्मीला गुंतवतात, धन्यवाद, माफ करा, कृपया, हे शब्द नक्कीच आपलं नशीब बदलू शकतात. कृतज्ञता व्यक्तीवर लक्ष्मी विशेष प्रसन्न होते. ज्या व्यक्तीमध्ये खरंच एक माफ करा, कृतज्ञता व्यक्त करण्याची ही आहे भावना आहे. स्त्रियाविषयी सन्मान, लक्ष्मी देवीचा प्रत्यक्ष वास. ज्या घरात स्त्रियांचा आधार दिला जातो तिथे लक्ष्मी टिकून राहते. आई, पत्नी, भगिनी, कन्या हीच लक्ष्मीची रूप आहे. रोज एक पुण्य, रोज एक कर्म.
दिवसभरात किमान एक पुण्य काम करा. एखाद्याला अन्न, वस्त्र, मदत किंवा मग एक ग्लास पाणी तरी द्या. जे अन्न दान करतो त्याच्या घरात अन्नाचा कधीच दुष्काळ येत नाही. त्यामुळे आपल्याकडून होईल त्याप्रमाणे आपण नक्कीच अन्नदान करण्याचा प्रयत्न करायलाच हवा. घरात लक्ष्मीचे वास्तव्य टिकवण्यासाठी आपण काही उपाय देखील पाहणार आहोत. तर बघा, रात्री झोपण्यापूर्वी देवासमोर तुपाचा दिवा लावा. सकाळी उठून पाहिलं पहिलं पाणी दक्षिणमुखी झाडाला घाला. शुक्रवारी संडास मार्जन करून दारावर कुंकू हळदीचा ठसा लावा. घरात कोणतेही भंगलेले आरसे, भांडी किंवा जुनी चप्पल ठेवू नका. म्हणजे थोडक्यात आपल्या घरामध्ये जे काही भंगार आहे ते राहूच देऊ नका. दर गुरुवारी देवघरात पिवळ्या फुलांनी पूजा करा. लक्ष्मी देवीला कमळ, पांढरं फूल किंवा कडुलिंब अर्पण करा. घरात स्फटिक शिवलिंग किंवा लक्ष्मी गणेश मूर्ती ठेवा. प्रत्येक पौर्णिमेस घरात गोमूत्राने पाणी शिंपडा किंवा मग गोमूत्र नसेल तर एक तांब्या भरून पाणी, त्यामध्ये थोडंसं हळद टाकून हे जरी पाणी घरात शिंपडलं तरी देखील आपलं घर गोमूत्र शिंपडल्या इतकं शुद्ध होतं. खोटी शपथ, खोटं बोलणं आणि निंदा यापासून नक्कीच दूर राहा. एका गुप्त व्यक्तीला मासिक स्वरूपात मदत करा. तिचा आशीर्वाद म्हणजेच लक्ष्मीचं रूप आहे. पैसा असणं आणि लक्ष्मी असणं यामध्ये खूप मोठा फरक आहे. लक्ष्मी त्याच व्यक्तीकडे येते ज्याचं मन मोकळं आणि आदरयुक्त असतं. माणसाकडे मन तर मोकळं असावा, पण नक्कीच कोणत्याही व्यक्तीबद्दल आपल्या मनामध्ये एक आदराचा तरी भाव असायला हवा. दृष्ट लागलेली लक्ष्मी नष्ट होते, म्हणून अति अहंकार करू नका. लक्ष्मी येते पण बुद्धी नसेल तर ती निघून जाते. यश आणि पैसा दोन्ही सत्कर्मांना टिकतात. संकटामध्येही जो शांत राहतो त्याचं नशीब लवकरच फळतं. त्यामुळे माणसाकडे संयम असणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. पैसा असूनही उपयोग नाही, मा तो वापरता येणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. धन, सुख आणि समाधान ही त्रिसूत्री मिळवण्यासाठी सात्विक जीवन आवश्यक आहे. लक्ष्मी एका क्षणी आली तरी तिचं थांबणं हे आपल्या वागण्यावर अवलंबून आहे. दान, संयम आणि प्रेम हे तिच्या आवडत्या गोष्टी. नशीब बदलायचं असेल तर स्वतःचं मन आधी बदला, नक्कीच आपलं नशीब बदलेल. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल सविस्तररित्या अशी ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ